नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी मँगो फालुदाचा आईस्क्रीम बनविणार आहे आणि ते पण फक्त 2 साहित्यामध्ये. आणि हा जो आईस्क्रीम आहे ना तो फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये लगेच तयार होतो. चला तर मग लगेच सुरुवात करूया हा आईस्क्रीम बनवायला. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 0.75 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. हे दूध आपल्याला अर्धा लिटर होईपर्यंत उकळून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मँगो फालुदाचं पॅकेट मिळते, बाहेर दुकानात सहजतेने उपलब्ध असतात. तर इथे मी हे फालुदाचं पॅकेट घेतले आहे. हे फालुदाचं पॅकेट आता या दुधामध्ये टाकायचं आहे. जेव्हा हे दूध अर्धा लिटर होईल, म्हणजे 1 कप थोडा कमी होईल, तेव्हा या दुधामध्ये हे फालुदाचं पॅकेट टाकायचं आहे. आणि हे चांगले याच्यातली ज्या शेवया आहेत त्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहे. साधारणतः 10 मिनटं तरी लागतात फालुद्याचं मिश्रण बनवायला. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे घट्टसर तयार होईल. इथे बघू शकता हे फालुदाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे थंड करून घेते. थंड करून झाल्यावर इथे मी एक प्लास्टिकचा असा कंटेनर घेतला, म्हणजे एक डबा घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये हे फालुदाचं मिश्रण मी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी ह्या डब्यामध्ये हे फालुदाचं मिश्रण काढून घेतलं. आता याच्यावर तुम्ही एखादा ॲल्युमिनियम पेपर किंवा त्याचं झाकण लावूनसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर आता मी याच्यावर हे अशा प्रकारे झाकण लावून फ्रीजरमध्ये 6 ते 7 तासासाठी ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यावर आईस क्रिस्टल जमा होणार नाही. तर इथे 7 तास झालेले आहे. तुम्ही बघू शकतात हा मँगो फालुदाचा आईस्क्रीम मस्तपैकी तयार झालेला आहे, एकदम झटपट असा. आणि ते पण फक्त इथे मी 2च साहित्य वापरले आहे, दूध आणि फालुदाचं पॅकेट. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.